नमस्कार सर्वांना, मी amol bhojane Marathi share market classes व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सर्व मराठी लोकांचा, महाराष्ट्रातील जनतेचा मी मनापासून आभारी आहे. तुम्ही देत असलेल्या खूप साऱ्या प्रतिसादामुळे खूप साऱ्या लोक शेअर मार्केटकडे वळत आहेत, खूप सारे लोक आमच्या इन्स्टिट्यूटला जॉईन होत आहेत आणि तुमच्या या प्रतिसादामुळे आम्ही स्वतः खूप इन्स्पायर होत आहोत. नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन गोष्टी शिकवण्यासाठी आम्हाला पण खूप सारी इन्स्पायरेशन मिळते. मित्रांनो, शेअर मार्केट खूप सोपं आहे. शेअर मार्केट कोणीही शिकू शकते. ज्यांना शेअर मार्केटविषयी एकदम झिरो नॉलेज आहे, ज्यांना शेअर मार्केटचा एस पण माहिती नाही, अगदी त्या लेवलपासून आम्ही शेअर मार्केट शिकवतो. शेअर मार्केट कशासाठी बनला आहे, शेअर मार्केटचा उद्देश काय आहे, शेअर मार्केटमधून आपण पैसे कसे कमावू शकतो, कंपन्यांमध्ये कसे वर्क होते शेअर मार्केटमध्ये, ह्या सर्व लेवलपासून तर शेअर मार्केटमध्ये टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस हे सर्व कशा प्रकारे करायचं असते, अगदी शिकता शिकता तुमच्या अकाउंटमध्ये कसं प्रॉफिट येईल याची सुद्धा आम्ही काळजी घेतो आणि हे प्रॉफिट आणून देण्याची जबाबदारी आमची. सो मित्रांनो, तुम्ही बिलकुलही घाबरू नका. शेअर मार्केटमध्ये गृहिणी असो तुम्ही किंवा जॉब करणारे असो, फ्रीलान्सर असो, तुमचा काही बिझनेस असो, गव्हर्नमेंट सर्वंट असो, काही पार्ट टाइम वर्क असो, स्टुडंट असो, तुम्ही कोणीही शेअर मार्केट शिकू शकता. शेअर मार्केटमध्ये काम करणं एक प्रकारे आपल्या देशाच्या इकॉनॉमीला हातभार लावण्यासारखा प्रकार आहे. मित्रांनो, आपण बिनधास्त शेअर मार्केट शिकू शकता. आमच्या क्लासेसचे जे डिटेल्स आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आमचा नंबर पण इथे आहे, तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता आणि आमचे जे रिव्ह्यूज आहेत ते पण तुम्ही गुगलवरती चेक करू शकता. Thank you so much.